कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव येथील युवा सेनेच्या महाराष्ट्र राज्य उपसचिव मनीषा वाघमारे या आगामी धाराशिव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरण्याची तयारी करत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या युवा सेनेच्या राज्यस्तरीय पदावर कार्यरत असलेल्या मनीषा वाघमारे यांची ओळख फक्त धाराशिवपुरती मर्यादित नसून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्यांचा प्रभाव आहे. कोरोना काळात तसेच पूरग्रस्त परिस्थितीमध्ये त्यांनी गरजूंना मोठ्या प्रमाणात मदत पुरवून सामाजिक बांधिलकी जपली आहे. तसेच कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना, तरुणांना प्रशिक्षण देऊन नोकर भरती मेळावे आयोजित केले. या उपक्रमांतर्गत जिल्हा व राज्यातील हजारो तरुण तरुणींना पुणे, मुंबई आदी ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. युवा सेनेच्या माध्यमातून ग्रामीण भागात संघटन विस्ताराचे मोठे कार्य त्यांनी केले असून आज त्यांच्यासोबत सुशिक्षित युवक युवतींची मजबूत फळी उभी आहे. सामाजिक बांधिलकी असलेले सुशिक्षित आणि ऊर्जावान नेतृत्व घडावे या उद्देशाने मनीषा वाघमारे यांनी जनतेच्या विश्वासावर आधार घेत धाराशिव जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी लोकसेवेचा संकल्प केला आहे. A R news Marathi, Rupesh Dolare, Dharashiv.